भाजपला मराठवाड्यात जबर धक्का, नांदेड जिल्ह्यात राजकीय भूकंप. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मोठा धक्का बसला आहे. कारण त्यांचे दाजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाने नांदेड जिल्ह्यात काँग्रेसची मोठी ताकद वाढणार आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपाठोपाठ जर विधानसभेलाही जिल्ह्यात यश मिळाले नाही तर अशोक चव्हाण यांची ताकद घटू शकते. नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, युवा नेत्या डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी शुक्रवारी मुंबईतील टिळक भवन येथे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते आणि माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भास्करराव पाटील खतगावकर हे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांचे सख्खे दाजी आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला धक्का देऊन अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यांच्यासोबत भास्करराव पाटील खतगावकर, त्यांच्या सुनबाई डॉक्टर मिनल खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यासह काँग्रेसच्या अनेकांनी भाजपचे कमळ हाती घेऊन मार्गक्रमण करण्याचा निर्णय घेतला होता. पण नांदेडमधील लोकसभेला झालेली हार आणि जनमताचा कौल लक्षात आल्यावर अनेक जण भाजपाची साथ सोडत आहेत. मिनल पाटील खतगावकर काँग्रेसमध्ये नायगावमधून विधानसभा लढणार. मिनल पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने नायगाव विधानसभा मतदारसंघातून त्या विधानसभा लढतील अशी शक्यता आहे. दिवंगत नेते वसंत चव्हाण यांचे चिरंजीव लोकसभा निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. नांदेडमध्ये भाजपला धक्क्यावर धक्के. याआधी माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, माजी राज्यमंत्री डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांनी भाजपची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऐन विधानसभे निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील एक गट फुटल्यामुळे भाजपला नांदेडमध्ये जबर धक्का बसला आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये प्रांताध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माजी खासदार आदरणीय भास्करराव पाटील खतगावकरजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी आणि डॉक्टर मीनल खतगावकरजी त्यांच्या समवेत बिलोली, देगलूर, नायगाव, नांदेड येथील असंख्य भारतीय जनता पक्षाचे इतर सारे नेते कार्यकर्ते आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांना विनंती करतो की त्यांनी हा पक्षप्रवेश या ठिकाणी पूर्ण करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.